नमस्कार प्रेक्षक हो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की जीवनभर भक्ती, साधना आणि तीर्थांवर प्रवास करूनही समाधानाचं ठिकाण हरवल्यासारखं वाटतं? आज आपण ऐकणार आहोत अशा एका व्यक्तीची कथा ज्यांचं आयुष्य सततच्या यात्रांमध्ये आणि धार्मिक साधनेत गेलेलं होतं, पण खरं सुख सापडलं होतं एका अनपेक्षित वळणावर. प्रेक्षक हो, मुंबईत हमाली करणारे, महाराष्ट्रातील पाटण तालुक्यातील रहिवासी असलेले पांडुरंग सुर्वे यांनी आयुष्यभर वारकरी संप्रदायाच्या भक्तीत स्वतःला वाहून घेतलं आणि महाराष्ट्रभर यात्रा करत तीस वर्षांचा कालावधी भक्तीच्या शोधात गेला. पण त्या प्रचंड साधनेनंतरही आयुष्य अपूर्ण आणि त्रासदायकच राहिलं. प्रेक्षक हो, मग एका साध्या प्रसंगाने त्यांचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. एका टीव्ही प्रवचनाच्या माध्यमातून त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या अमोघ अनमोल ज्ञानाची प्रचिती आली. पुढे ज्ञानगंगा पुस्तकाच्या वाचनातून उलगडलेलं सत्य आणि नामदीक्षेच्या अनुभवाने त्यांच्या जीवनाला नवी दिशा मिळाली. आता त्यांच्या जीवनात काय बदल झाले? कर्जबाजारीपणातून सुटका, नातवाचं उपचाराशिवाय सुखरूप बरं होणं आणि संसारातील शांतता, हे सगळं कसं घडलं? चला तर पांडुरंग सुर्वे यांच्या शब्दातून ऐकूया कसा झाला त्यांचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
पांडुरंग धोंडीबा सुर्वे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट सुळेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
आपला व्यवसाय काय आहे?
पहिलं मुंबईला होतो, हमाली करत होतो मुंबईमध्ये, धंदा करतो थोडाफार किरकोळ.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
अकरा नऊ बावीस.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मुंबईला गेल्यानंतर आम्हाला असे एक असे लोक मिळाले की ते इंचगिरी संप्रदायामध्ये सामील असणारे. तिथं मग आम्ही तीस वर्षे भक्ती केली. पंढरपूरला जाणे, कोल्हापूरला जाणे, म्हणजे वर्षातून बघा दहा दिवस आम्ही ही यात्रा करत होतो. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो आम्ही की ही यात्रा पुन्हा नंतर पंढरपूरला येऊन मग पुन्हा नंतर आम्ही आमच्या घरी यायचो. असे वर्षभर असं तीस वर्ष आम्ही तिथं सेवा केली होती. आम्ही ते पेनचे लक्ष्मण महाराज आहेत ना, त्या त्यांना त्या सद्गुरूंना आम्ही शरण गेलो होतो. ते सोमनाम आम्हाला त्यांनी दिल्याने त्या सोमनामात आम्ही विचार भरपूर तीस वर्षे केला.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच एक वारकरी संप्रदायाची भक्तिविधी आपण करत होतात, त्याचप्रमाणे आपण गुरुसुद्धा धारण केले होते आणि गुरूंनी जे नाममंत्र आपल्याला दिले होते त्या नाममंत्राचा आपण जप करत होतात, साधना करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या ज्ञानात का आलात?
पूर्वीपासून अशी आम्हाला एक सवय होती की सकाळच्या पारी साडेपाच पावणे सहाला सह्याद्रीवरती अभंगवाणी लागायची. मग ज्ञानेश्वर महाराजांचे, तुकोबारायांचे, असे ज्या संतांचे अभंग लागायचे ते आम्ही आम्ही सकाळी अभंग एक तास अर्धा तास लावायचो. असं एक दिवस लावता लावता आम्हाला लोकशाहीवरती माझं बटन गेलं आणि लोकशाही लागल्यानंतर पावणे सहा वाजता संत रामपालजी महाराजांचा असा जो मला जो ब्रह्म उपदेश जो दिसला तो कबीर भगवंताचा आणि त्यांचा तो ब्रह्मांड असं पाहिल्यानंतर मला असं वाटलं की हे काय विश्व आहे की जसं प याला याला विश्व जावल्यागत झालं श्रीकृष्णानं अर्जुनाला. आणि मग रोज आम्ही सकाळच्या पारी ते प्रवचन एक तासभर ऐकायचो. असं सहा महिने आम्ही प्रवचन ऐकलं. सहा महिन्यानंतर असं थोडाफार त्रास होऊ लागला काय काय. आता त्यावेळी त्या आपल्या टी व्हीमध्ये आपल्या हे अनुभव जे बघत सांगायचे ते आम्ही ऐकल्यानंतर मलासुद्धा वाटलं काय की आपणसुद्धा हे नाम जर घेतलं तर आपलीसुद्धा पाठीमागची काही जी जे ग्रहमान खराब आहे किंवा काही आपल्याला त्रास जो होतो आहे शिवाय आपल्याला हे परमात्मा आपल्याला करून देतील. म्हणून मग मी एक वेळाला असाच आपल्या दैवडीला फोन लावला, त्यांनी मला ज्ञानगंगा पुस्तक दिलं. ते पुस्तक मी एक महिना वाचलं. एक महिन्यानंतर मसूरला गेलो. मसूरला तिथं सत्संगत होती, तिथं मला नामदीक्षा मिळाली.
अ, अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं सत्संग प्रवचन आपण टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत होतात. जवळजवळ सहा महिने आपण त्यांचं सत्संग ऐकलं. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचे जे अ, पुस्तक लिहिलेलं आहे ज्ञानगंगा, या पुस्तकाचं सुद्धा आपण अध्ययन केलं आणि त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. मला हे विचारायचं की आपला जो पिंड आहे हा सुरुवातीपासून भक्तीचा पिंड होता. भक्ती साधनात लीन असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांनी असा काय मार्ग दाखवला की आपण त्यांच्याकडे आकर्षित झालात आणि त्यांच्याकडनं आपण गुरुदीक्षा घेतली?
आपण पहिलं अगोदर हे ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर रामपालजी महाराजांच्या ज्ञानामध्ये काय सांगितलं की ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देवांचे सुद्धा जो पिता माता पिता आहेत, हे माता पिता रामपालजी महाराजांच्या या ज्ञानामधून जे सर्वांना ज्ञान मिळालं ते सर्व काही सांगितलं. हे मी तीस वर्षे जरी मी इंचगिरीमध्ये होतो, पायवारी केली, तरीसुद्धा हे जे आहे विश्व हे आम्हाला विश्व नाही ऐक बघायलाही मिळालं नाही, ऐकायलाही मिळालं नाही. म्हणून हे मला काय माहिती आहे, म्हटलं आपण खरोखरच रामपालजी महाराजांच्या जाऊन नामदीक्षा घेतलीच पाहिजे. आपल्याला नामदीक्षा मिळाली तर ठीक आहे. कित्येक वर्ष आपण राहिलो. काय म्हणतात की मृत्युकाळ खणू जाता सापडले मोती, आमच्या तुकोबारायांचा अभंग होता. तसं मी संकटानं आलो, परंतु ईश्वर आम्हाला प्राप्ती झाली.
अ, सर, अ, संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
लाभ तर आता भरपूर आहे व क्षणोक्षणी लाभ होतातच होतात, घेणारा पाहिजे. या असं हे काय माहिती आहे का, कल्पवृक्ष झाड आहे. आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं होतं की कल्पवृक्ष झाडाखाली बसल्यानंतर ज्या ज्या तुमच्या इच्छा काय काय आहे तो तो ईश्वर तो पुरवतो. तसं हे कल्पवृक्ष झाड आहे याचंसुद्धा वर्णन करताना ईश्वरसुद्धा थकलेला आहे, मग आम्ही सुद्धा काय वर्णन करू शकतो. परंतु आता आम्हाला लाभ म्हणलं म्हणजे आम्ही असं आहे, आमचं दुकान मुंबईमध्ये आहे आणि ते कधी कधी जर असं खाली केलं भाडोत्र्यानं तर दोन दोन तीन तीन महिने त्याला गिऱ्हाईक लागत नसतं. कालच्या जानेवारीमध्ये त्या भाडोत्र्यानं खाली केली जागा, खाली केली जागानंतर मला संध्याकाळी फोन केला की तुमचं आम्ही दुकान खाली केलेलं आहे, तुमची चावी तुमच्या मुलापाशी दिलेलं आहे. म्हटलं ठीक आहे, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी मुलाला विचारलं, बाबा काय झालं, तर म्हटलं नाही म्हटलं तर आपल्याला एक भाडोत्री म्हटलं भाडंवाल्यानं आणलेलं आहे आणि तो त्या आम्ही संध्याकाळपर्यंत त्या जागेमध्ये भाडोत्री मी ठेवणार आहे. एवढा मोठा मला लाभ लागला. ते दोन दोन महिने तीन तीन महिने आम्हाला ला काय मिळत नव्हतं. तो रामपालजी महाराजांनी बारा तासामध्ये तिथं भाडेकरू तयार केला.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झाला का?
असा मोठा एक लाभ झाला प्राप्त की आमचा एक छोटा नातू आहे सात वर्षाचा, आणि तो एकदम ताप आलेला त्याला सकाळपासून, पण दुपारी संध्याकाळी मग मग म्हटलं काय करावं, मग मी रामपालजी महाराजांच्या अमृत दंडवत करायला सांगितला. आणि तो माझा एवढा मोठा आघात होता परमेश्वरा की ती एकच नातू असताना सुद्धा मला त्या रामपालजी महाराजांनी वाचवला. आणि सकाळी बघितल्यानंतर तो जो होता माझ्यावर गंडा तर आलेलं, तो गंडा तर कुठं गेलं त्या मा माझ्या महात्म्याला माहिती असेल, गुरु माझ्या संत रामपालजी महाराजांना सद्गुरूंना माहिती असेल की खरोखर सद्गुरूसारखा थपारी टाका इतर आता अवघा कोण करीन, राजियाची कांता काय भेक मागे मनाची या दोघे सिद्धी पावे. असा हा ईश्वर आम्हाला मिळालेला आहे. आम्ही त्याचं वर्णन काय करू शकतो.
सर, वारंवार आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराज एक कल्पवृक्षाप्रमाणे आहेत, त्याचप्रमाणे ते गुरु जे आहेत त्यांचे जे लीला आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्यापासून जे सुख समाधान मिळतं त्या सुख समाधानाला गिनती नाही, कुठल्या प्रकारचं त्याचं आपण वर्णन करू शकत नाहीत. अशा स्वरूपात आपल्याला संत रामपालजी महाराजांची महिमा आपण आज सांगत आहात. मला हे विचारायचं आहे, समाजाला हे कसं पटेल की आजच्या घडीला आज विज्ञान विज्ञान युग चालू आहे आणि विज्ञान प्रगती करत आहेत, त्याचप्रमाणे बाजारामध्ये बरेचसे साधुसंत आज उभे आहेत आणि ते स्वतःला श्रेष्ठ समजतात, तत्वदर्शी समजतात आणि जणू ते सांग सांगतायत की माझ्याकडे या, मी तुम्हाला पूर्ण मोक्ष देतो, पूर्ण तुम्हाला लाभ देतो. तर अशामध्ये समाज कसा निर्णय करू शकतो की खरा संत कोण आणि आपण कोणाकडे गेलं पाहिजे आणि कोणाची भक्तिविधी आपण घेतली पाहिजे, याबद्दल आपण काय सांगाल?
आपला सर असा हे आहे की परमात्म्याच्या कृपेमुळं हे जे रामपालजी महाराज तत्वदर्शी का म्हणतात, सर्व सद्गुरू आहेत, सर्व गुरु आहेत, भरपूर आहेत, घरोघरी गुरु झाले, घरोघरी सद्गुरू झाले, परंतु तत्वदर्शी असं हे संत मी आज ऐकतो. हा कित्येक वर्षे आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये आहे, बाकी देशामध्ये आपण नाही फिरलो, राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरलो, परंतु तत्वदर्शी संत म्हणून असे रामपालजी महाराजांची ख्याती आहे. ते खरोखरच ज्याला कळलं ना तो असा म्हणाले की खरोखर आज आम्ही परंतु काय माहिती आहे का राहिलो कुठेतरी फ फटलाऱ्यामध्ये आणि डोंगर दऱ्यामध्ये राहून आम्हाला ह्या भगवंताची गाठ नाही पडली. पण कोण जो भाग्यवंत असेल ना, जवळ होतं पुण्य गाठी तर होती संतांच्या भेटी. हे सरे संत भेटण्याकरता पुण्य गाठी व्हावं लागतं आणि ती तळमळ असली तर खरोखर संत रामपालजी महाराज महाराज भेटतात. आणि तुम्ही ते काय माहिती आहे, ज्ञानगंगा पुस्तक वाचा, त्यातून तुम्हाला बोध कळेल आणि तिथं तुम्ही आल्यानंतर नामदीक्षा घ्या, मग तुम्हाला संत सद्गुरू जगद्गुरू कसे आहेत, ते ज्ञान काय आहे आणि त्या ज्ञानामुळं आपल्याला काय मिळतं हे सगळं सांगितलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींसुद्धा सांगितलं की ज्ञान, पण त्या ज्ञानासुद्धा माहिती आहे का हा मोक्ष आहे ना, तिथंसुद्धा त्या संतांना नाही मिळाला. हा मोक्ष हा ऋषी ऋषी मुनींनासुद्धा नाही मिळाला, तो मोक्ष आहे आमच्या रामपालजी महाराजांच्याकडनं मिळतो आहे. परंतु ते काय माहिती आहे का, भक्ती अशी एवढी आहे की ते महाराजांच्या बघायनं आपण ती भक्ती सर्वांनी घेतली पाहिजे आणि मनाने केली पाहिजे. सर्वांना ती माया आहे, परंतु मायापेक्षा जो असा जो ईश्वर आहे मोठा, तो कबीर भगवंत आहे. त्या कबीरानं आम्हाला सर्वांना काय माहिती आहे का ह्या मोक्षाच्या मार्गाचा अवलंबन केलेलं आहे.
सर, तुम्ही सांगत आहात की शास्त्रांमध्ये प्रमाण आहेत की तत्वदर्शी संताकडनं साधना घेतल्यानंतर साधकाला लाभ प्राप्त होतो आणि मोक्षाचा खऱ्या अर्थाने मार्ग मिळतो. आणि तत्वदर्शी संताची जी काही व्याख्या आहे, जी आपल्या गीतेमध्ये सांगितली आहे, शास्त्रामध्ये सांगितली आहे, ती व्याख्या आजच्या घडीला संत रामपालजी महाराजांवर अतिशय मार्मिकपणे त्यांच्यावर लागू होते आणि सिद्ध होतं की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती सांगत आहेत. जे काही हिंदू धर्माचे पवित्र धर्मग्रंथ आहेत, जसे गीता आहे, वेद आहे, पुराण आहे, त्याचप्रमाणे अन्य जे धर्माचे ग्रंथ आहेत, जसे इस्लामिक धर्मग्रंथ जर तुम्ही म्हटला तर तुम्हाला कुराण शरीफ आहेत, त्याचप्रमाणे ख्रिश्चनांचं बायबल आहे, त्याचप्रमाणे शिखांचं गुरुग्रंथ साहेब आहेत. या सर्व शास्त्रांमध्ये जे प्रमाण आहेत, जो परमेश्वर आहे, जो परमात्मा आहे, त्याचं नाव काय, तो कुठे राहतो, त्याची साधना काय आहे, हे ज्ञान आज संत रामपालजी महाराज समाजाला देऊ पाहत आहेत. तर या भावनेतनं एखाद्या साधकाला वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही हरकत नाही आणि त्यांच्या ज्ञानात येण्यासाठी कुठलाही त्यांच्या मनामध्ये प्रश्न आज जर उद्भवत नसेल आणि त्यांना संत रामपालजी महाराजांशी जोडायचं असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांच्या शरणात कशी येऊ शकेल?
आपल्याला हे ज्ञानगंगा पुस्तक आपल्याला विनामूल्यसुद्धा मागून तुम्हाला तुमच्या घर पोच करतात. मग कुठेही असू, तुम्ही साताऱ्यामध्ये असा, कोल्हापूरमध्ये असा, सांगलीमध्ये कुठेही असा, तुम्ही जे पुस्तकावरती याच्यावरती जे फोन नंबर दिलेला आहे त्या फोनवरती तुम्ही जर फोन करून मुलं विचारलं का नाही तर तुम्हाला विनामूल्य ज्ञानगंगा पुस्तक मिळू शकतं, जगण्याचा मार्ग मिळू शकतो. आणि त्यातून तुम्हाला ज्ञान काय व्हायचं काय नाही करायचं हे काय तुम्हाला घ्यायलाच पाहिजे असं ज्ञान हे हे तुम्ही वाचल्यानंतर कळू शकतं की रामपालजी महाराजांचं ज्ञान आपण आता घेतलंच पाहिजे. आणि त्या ज्ञानामुळं तुमचा हा जो देह आहे ना, अपवित्र देह आहे, हा देह अपवित्र आहे, पण तो गुरूंच्यामुळे तो पवित्र होतो. हे ज्यावेळी तुम्ही ज्ञान आमच्या रामपालजी महाराजांचं ज्ञान घेशील ना त्यावेळेला स मग तुमचा हा देहाचा उद्धार होऊ शकतो.
अ, सर, वारंवार तुम्ही संत रामपालजी महाराजांची महिमा गात आहात. अ, तर मला हे विचारायचे आहे की अ, जे आज समाजामध्ये अ, दुःखी कष्टी आत्मा आहेत, अ, ज्यांना खऱ्या अर्थाने परमात्माची शोध आहे, त्यांना परमेश्वर प्राप्तीसाठी ते आज ह्या ना त्या संताकडे जात आहेत, त्याचप्रमाणे देवीदेवतांची पूजा करत आहेत, तीर्थक्षेत्राला जात आहेत, तर अशा सर्वांना त्याचप्रमाणे जे आपले जुने जे अ, बंधू होते, त्याचप्रमाणे जी संगत आपली जी वारकरी सं संप्रदायामध्ये होती, त्याचप्रमाणे अ, जे आपल्या एरियातले मित्रपरिवार, आपले आप्तेष्ट नातलग आणि जो भक्त समुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
आपली सर्वांना अशी एक ह्या पामराची विनंती आहे की सर्वांना हे देहाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर आमच्या रामपालजी महाराजांचं नाम दीक्षा घ्यावी. जो नाम दीक्षेचा असा आहे की सगळे ठिकाणी गुरु नाम देतात परंतु देहाचा उद्धार होत नाही. सर्व ठिकाणी सद्गुरू मिळतात परंतु तुम्हाला ज्ञान देऊन मोक्ष मिळत नाही. पण आमचे रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला मोक्षाचं साधन तर आहेच आहे, परंतु तुमचा देह पवित्र होऊन तुम्ही सतलोकी जाऊ शकता. एवढी सर्वांना प्रार्थना करतो की तुम्ही लवकरात लवकर हे सतनाम जे मा आमच्या परमात्म्याकडनं जे मिळत आहे ना, हे तुम्ही रामपालजी महाराजांच्याकडनं करून घ्या, नामदीक्षा घ्यावी आणि आपलं जीवन सफल करावं.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान एकदा तरी समजून घ्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे आज जगामध्ये किंबहुना पूर्ण पृथ्वीतळावर आज संत रामपालजी महाराज साधकाला खऱ्या अर्थाने मोक्षाचा मार्ग सांगण्यासाठी आलेले आहेत. हे जर कोणाला पटत असेल आणि त्याला जर संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
भरपूर चॅनलवरती मा महाराजांचं क प्रवचन वगैरे असतं, त्या प्रवचन आपण लावून ते प्रवचन ऐका आणि तिथं मग नामदान आपल्या केंद्राचे आपल्या सं संपूर्ण जिल्ह्यामध्ये स एक एक नाम नामदान केंद्र आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राचे टी व्हीवरती बघा, तिथं तुम्हाला चॅनलवरती पट्टी आहे, त्यांच्या पट्टीखाली नंबर सगळे दिलेले आहेत. ते नंबरवर तुम्ही बघून सर्वांना काय माहिती आहे का, जशी तुम्ही जर जेवढी लवकर म्हणजे कराल तेवढं तुमचा बघा तुमच्या आयुष्याचा कल्याण होऊन जाईल. आणि तुम्ही ते नंबरवरती आपल्या आश्रमामध्ये फोन करून तुम्ही तुमचं कल्याण करून घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज जो आपल्या मुलाखतीचा कार्यक्रम आहे ते बघत असताना टी व्ही चॅनलवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होत आहेत, त्या मोबाईलवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्याच्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकेल. मला हे विचारायचं आहे की या गुरुमंत्रासाठी, या नाम दीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एक रुपयासुद्धा मोजावा लागत नाही. विनामूल्य सेवा आहे. ही एवढी मोठी सेवा जगामध्ये कुठल्याही जगामध्ये अशी नाही मिळणार. तर इथेही सेवा सगळी आहे, विनामूल्य सेवा आहे. आपण आता सांगितलं की ते पुस्तकसुद्धा तुम्हाला सांगलीमध्ये सुद्धा पुरवण्याकरता आमच्या परमात्म्याची एवढी मोठी सेवा चाललेली आहे. तर तुम्ही कधी बी एवढे हे करून तुम्ही त्या नंबर हे करून तुम्ही रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.